नमस्कार, San Infotechमध्ये आपलं स्वागत आहे. जर्मन शिकून जर्मनीमध्ये करिअर करायचं स्वप्न आहे, पण महागड्या कोर्सची फी बघून मागे हटावं लागते का? थांबा, काळजी अजिबात करू नका, कारण आज मी महाराष्ट्र शासनाच्या एका अशा मोफत खजिन्याबद्दल सांगणार आहे जो आपलं हे स्वप्न पूर्ण करू शकतो. ही अडचण तर अनेकांना येते, बरोबर ना? भाषेचे कोर्स म्हणजे हजारो लाखोंचा खर्च. पण एक विचार करा, जर मी म्हटलं की आपलं महाराष्ट्र सरकारच आपल्याला जर्मन शिकण्यासाठी एक जबरदस्त क्वालिटी पुस्तक, तेही अगदी मोफत देतंय, तर विश्वास बसेल का? हो, हे अगदी 100% खरं आहे. हे आहे ते पुस्तक BRÜCKE 1. आता ब्रुक, BRUKE या जर्मन शब्दाचा अर्थ होतो पूल. आणि खरं सांगायचं तर हे पुस्तक भारत आणि जर्मनीमध्ये ज्ञान, संस्कृती आणि करिअरच्या संधींचा एक मजबूत पूल बांधण्याचंच काम करतं. चला तर मग या सरकारी खजिन्यात आत काय दडलंय ते पाहूया. चला तर मग सगळ्यात आधी ओळख करून घेऊया या BRÜCKE 1ची. तर BRÜCKE 1 हे महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ म्हणजेच आपली सर्वांची लाडकी Balbharati यांनी प्रकाशित केलेलं एक मोफत जर्मन कोर्स बुक आहे. आणि हे खास करून अशा लोकांसाठी बनवलंय जे पहिल्यांदाच जर्मन शिकायला सुरुवात करत आहेत. पण मग हे पुस्तक नेमकं कोणाकोणासाठी आहे? तर तुम्ही शाळेत असाल किंवा अगदी नव्याने भाषा शिकायला सुरुवात करत असाल, जर्मनीमध्ये शिक्षण किंवा नोकरीचं स्वप्न पाहत असाल किंवा मग स्वतःच्या वेळेनुसार अभ्यास करू इच्छित असाल, तर हे पुस्तक आपल्यासाठीच आहे. बरं, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या पुस्तकात नेमकं आहे तरी काय? फक्त एकदा या पुस्तकाची अनुक्रमणिका बघा, म्हणजे लक्षात येईल की हे किती प्रॅक्टिकल आहे. अगदी ओळख करून देण्यापासून ते रोजच्या कामांपर्यंत, अपार्टमेंट भाड्याने घेण्यापासून ते शॉपिंग आणि प्रवासापर्यंत, म्हणजे रोजच्या जगण्यात लागणारे सगळे महत्त्वाचे विषय यात आहेत. कोणतीही भाषा शिकताना सगळ्यात महत्त्वाचं काय असतं? संभाषण. आणि या पुस्तकात रोजच्या वापरातल्या संवादांवर खूप छान भर दिलाय. चला एक उदाहरणच बघूया. इथे बघा, पूजा आणि रोहितमधला हा एक साधासुधा संवाद. पूजा विचारते, तू इथे जॅपनीज शिकतोस का? आणि रोहित उत्तर देतो, नाही, मी जर्मन शिकतो. अशा सोप्या आणि रोजच्या जगण्याशी जोडलेल्या उदाहरणांमुळे ना भाषा खूप लवकर आपलीशी वाटते. भाषेचा पाया असतो तिचं व्याकरण. आणि खरं सांगायचं तर व्याकरणाचं नाव ऐकूनच अनेकांना भीती वाटते, पण या पुस्तकात ते इतक्या सोप्या पद्धतीने मांडलंय की ती भीतीच निघून जाईल. आता हे बघा, पर्सनल प्रोनाऊन्स म्हणजे आपली सर्वनामं. ह्यातलं सगळ्यात भारी काय माहितीये? Marathi, जर्मन आणि English तीनही भाषांमध्ये अर्थ दिलेला आहे. म्हणजे समजायला किती सोपं झालं बघा. मी म्हणजे ich, तू म्हणजे du, आम्ही म्हणजे wir. अशा तक्त्यांमुळे ना व्याकरण एकदम डोक्यात फिट बसतं.
आणि हे तर या पुस्तकाचं सगळ्यात आधुनिक वैशिष्ट्य आहे, QR codes. प्रत्येक धड्यात असे कोड्स दिलेले आहेत. फक्त मोबाईलनी स्कॅन करायचं आणि थेट जर्मन लोकांचा संवाद ऐकायचा. यामुळे काय होतं, आपले उच्चार पहिल्या दिवसापासूनच एकदम परफेक्ट होतात. ठीक आहे, पुस्तक तर मिळालं, पण आता अभ्यास कसा करायचा? सुरुवात कुठून करायची? चला, एक सोपा स्टडी प्लॅन पाहूया जो कोणीही अगदी सहज फॉलो करू शकतं.
हे बघा, रोज फक्त एक धडा वाचायचा, जास्त नाही. मग तो QR code scan करून ऐकायचं आणि त्यांच्यासोबत मोठ्याने बोलायचं. व्याकरणाचे महत्त्वाचे नियम आणि रोजचे 5 ते 10 नवीन शब्द एका वहीत लिहून काढायचे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, छोटी छोटी वाक्य लिहायचा सराव करायचा. एवढं सातत्य ठेवलं ना की बघा, प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही.
आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की हे मोफत पुस्तक इतकं महत्त्वाचं का आहे? याचं खरं उत्तर ना त्याच्या गुणवत्तेत आणि अधिकृततेमध्ये लपलेलं आहे. यातला सगळ्यात मोठा प्लस पॉइंट ऐका. हे पुस्तक CEFR म्हणजेच युरोपातील भाषांसाठी जे आंतरराष्ट्रीय मानक आहेत त्यानुसार बनवलेलं आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा की यातून शिकलेलं ज्ञान जगभरात कुठेही प्रमाणित मानलं जाईल. ही खूप मोठी गोष्ट आहे. थोडक्यात सांगायचं तर बालभारतीचं पुस्तक वापरण्याचे फायदेच फायदे आहेत. एकतर हा सरकारी आणि प्रमाणित अभ्यासक्रम आहे. दुसरं म्हणजे ते आंतरराष्ट्रीय मानकांनुसार आहे. तिसरं म्हणजे यामुळे महागड्या क्लासेसशिवाय शिकणं शक्य होतं. आणि चौथं, Marathi, जर्मन, इंग्रजी अशा मिश्रणामुळे ते समजायला खूपच सोपं जातं.
पुस्तकात दिलेला पूजाचा अनुभव तर खरंच खूप प्रेरणा देणारा आहे. तिनं ITI पूर्ण केलं, याच मार्गाने जर्मन शिकली आणि आज ती जर्मनीमध्ये कमवा आणि शिका योजनेचा फायदा घेतीये. यापेक्षा उत्तम उदाहरण काय असू शकतं की एक भाषा शिकल्याने प्रगतीचे किती दरवाजे उघडू शकतात.
तर मग हे लक्षात घ्या की हे फक्त एक पुस्तक नाहीये, ही जर्मनीमधल्या आपल्या करिअरची आणि आपल्या उज्ज्वल भविष्याची पहिली पायरी ठरू शकते.
ह्या पुस्तकाचं घोषवाक्यच आहे, वाट जर्मनीची, संधी प्रगतीची. आता प्रश्न फक्त एवढाच आहे की आपण ही संधी स्वीकारणार आहोत का? आपल्या प्रगतीचा मार्ग या एका मोफत पुस्तकातून सुरू होऊ शकतो का? जर आपल्याला हे पुस्तक कसं डाउनलोड करायचं आणि अभ्यासाची सविस्तर पद्धत यावर एक वेगळा सविस्तर आढावा हवा असेल तर खाली कमेंटमध्ये येस असं नक्की टाईप करा. अशाच उपयुक्त, मोफत आणि सरकारी संसाधनांच्या माहितीसाठी San Infotechला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा आढावा आवडला असेल तर लाईक करा आणि इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. धन्यवाद.